नमस्कार, जय श्रीराम. साहित्य यूट्यूब चॅनलवर मी सुजाता गंगातीरकर आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आहे. नवनवीन कथा आपण इथे ऐकत आहोत. ज्यांना वाचायला वेळ मिळत नाही आहे पण वाचनाची आवड खूप आहे, अशांसाठी आपण आपलं नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. म्हणजे कधी काम करताना किंवा कधी वृद्धावस्थेतील काही लोकांना कथा वाचता आल्या नाहीत तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या साहाय्याने त्यांना नक्कीच मदत व्हावी ही अपेक्षा आणि अर्थातच प्रोत्साहनपर तुमच्या कमेंट्सची आणि कौतुकाची थाप नक्कीच मला अपेक्षित आहे. आज आपण पुन्हा एकदा नवीन कथा ऐकणार आहोत. फाटकी नोट सादर करत आहे राजश्री बासुतकर. ऐकूयात एक परत नवीन कथा. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला कौतुकाची थाप नक्कीच पाठवा. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार, मी राजश्री बासुतकर. आजची कथा आहे फाटकी नोट. लेखक मंगेश मधुकर. कडक उन्हाळ्याचे दिवस. ऑफिसच्या कामासाठी भर उन्हात बाहेर पडावं लागलं. गाडी चालवायचा कंटाळा आला म्हणून रिक्षा केली. तासाभरात काम आटपून परत ऑफिसला निघालो. 10 मिनिटं झाली तरी रिक्षा मिळेना. 4-5 जणांनी नाही म्हटलं. ऑनलाईन बुकिंग पण होत नव्हतं. चिडचिड वाढली. काही वेळानं एक रिक्षा थांबली. लाल रंगाचा शर्ट, जीन्स, मानेपर्यंत वाढलेले केस अशा हँकीफिंकी तरुण ड्रायव्हरला पाहून खात्री झाली की नकार येणार. पण तो चक्क तयार झाला. त्याचा विचार बदलायच्या आधी लगबगीने रिक्षात बसलो. Thank you दादा. बराच वेळ थांबलो होतो, कोणी यायलाच तयार नव्हतं. रिक्षासाठी पॅसेंजर म्हणजे देव, त्याला नाही म्हणायचं नसतं. रिक्षावाल्याकडून अनपेक्षित उत्तर आलं. तुमच्यासारखा विचार केला तर प्रॉब्लेमच नाही, पण इथं प्रत्येकाला लांबचं भाडं पाहिजे. मोबाईल नाही तर गप्पा मारत टाइमपास करतील, पण काम करणार नाहीत. काही जण तर रिकामी गाडी चालवतात, पण जवळचं भाडं घेत नाहीत. अशामुळे पब्लिक रिक्षावाल्यांना सरसकट शिव्या घालतं. रिक्षावाला मार्मिक बोलत होता. चांगलाच समजूतदार निघाला. गप्पांच्या नादात कधी उतरायचं ठिकाण आलं कळलंच नाही. 103 झालेत, ऑनलाईन पेमेंट करतो. मी, साहेब आजची भवानी तुमच्याकडूनच, कॅश असेल तर द्या. ओके. मी पाकिटात पाहिलं तर 100च्या 3 नोटा होत्या. एक नोट काढली, पण त्या क्षणी मनात आलं की आपल्याकडची फाटकी नोट खपवावी म्हणून मधोमध फाटलेली पण चिकटपट्टी लावलेली नोट पुढे केली. रिक्षावाल्यानं आधी हँडलला मग कपाळाला लावून नमस्कार करून नोट खिशात ठेवली.
त्यावेळी मी 3 रुपयासाठी खिसे चाचपडत होतो. साहेब, राहू द्या. नाही, असं कसं, कष्टाचे पैसे आहेत. पुन्हा भेटलो की द्या. छान हसत त्यानं रिक्षा सुरू केली आणि काही क्षणातच दिसेनासा झाला. मी एकटक पाहत राहिलो. पेहरावाच्या अगदी विरुद्ध टोकाचं रिक्षावाल्याचं अदबीचं बोलणं आणि वागणं यामुळे भारावलो. त्याच्याविषयी प्रचंड आदर वाटायला लागला आणि एकदम आपण केलेली घोडचूक लक्षात आली. अरे बापरे, स्वार्थाच्या नादात काय करून बसलो. रिक्षावाला माझ्याशी चांगला वागला आणि मी काय केलं तर फाटकी नोट देऊन त्याला फसवलं. स्वतःचीच लाज वाटायला लागली. प्रचंड राग आला. अस्वस्थ झालो. काय करावं सुचेना. दुसरी नोट देऊन चूक सुधारावी असं डोक्यात आल्यानं तिरमिरीत गाडी घेऊन निघालो. काळ्या हुडची रिक्षा, नंबर माहीत नाही आणि लक्षात राहिलेला ड्रायव्हर. एवढ्या भांडवलावर शोधाशोध सुरू केली. 4-5 चौक फिरलो. रस्त्यावरची प्रत्येक रिक्षा निरखून पाहत होतो. रिक्षा स्टँड, दुकान, पानटपरीवर चौकशी केली, पण उपयोग झाला नाही. खूप निराश झालो. अपराधभाव वाढला. फाटकी नोट बघितल्यावर तो भला माणूस आपल्याविषयी काय विचार करत असेल या जाणीवेने बेचैनी वाढली. जवळच्या 2-4 किलोमीटर परिसरातील जागांवर चकरा मारून अर्धा पाऊण तासानं ऑफिसमध्ये आलो. चेहरा बघून सहकाऱ्यांनी काय झालं म्हणून विचारलं. काही विशेष नाही, नंतर सांगतो म्हणत बोलणं टाळलं आणि कॉम्प्युटर सुरू केला. पण चित्त थाऱ्यावर नसल्यानं कामात लक्ष नव्हतं. वारंवार चुका व्हायला लागल्या. काय साहेब, तुमच्यासारख्या जंटलमनकडून ही अपेक्षा नव्हती. फाटकी नोट हातात घेऊन बोलणारा रिक्षावाला सारखा डोळ्यासमोर यायला लागला. तब्येत ठीक नाही कारण देऊन हाफ डे सुट्टी घेऊन घरी आलो. मला अवेळी आलेली पाहून बायकोला आश्चर्य वाटलं, पण तिनं लगेच काही विचारलं नाही. थोड्या वेळानं बायकोला घडलेला प्रकार सगळा सांगितला. काहीच प्रतिक्रिया न देता ती एकटक माझ्याकडे पाहत राहिली. काय झालं, असं का पाहतेस? साध्या साध्या गोष्टींचा किती त्रास करून घेतोयस? तुला वाटती तितकी साधी गोष्ट नाहीये. एका चांगल्या माणसाला मी फसवलं. It's okay, ठीक आहे. तुला चूक कळली, सुधारायचा प्रयत्न देखील केलास, यातच सगळं आलं. अगं पण. असं होतं, ठरवून नाही, परंतु एखाद्या क्षणी मोहाला भुलून जाणीवपूर्वक चुकीचं वागतो. नंतर त्याचा खूप पश्चाताप होतो. मग स्वतःलाच दोष देतो. अशा वेळी फक्त मनस्तापाशिवाय काही हाती